गतवर्षी तुटलेल्या ऊसाला प्रति टन शंभर रुपये ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्वरित द्यावेत, अन्यथा साखर संचालक कार्यालयात ठोकण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी साखर संचालक कार्यालयात प्रभारी अधिकारी गोपाळ माळवे यांना चांगलेच धारेवर धरण्यात आले. राज्य साखर कारखान्यांनी तीन हजार रुपयेपेक्षा कमी दर दिलेला आहे त्या कारखान्यांना प्रति टन शंभर रुपये व ज्या सा साख ज्या कारखान्यांनी तीन हजार रुपयेपेक्षा जादा दर दिला आहे त्यांना प्रति टन पन्नास रुपये प्रति टन देण्याचा तोडगा मान्य करण्यात आलेला होता. त्याप्रमाणे सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी येत्या आठवडाभरात तात तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे करण्यात आली.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.